जो पक्ष ओबीसीचे सर्वात जास्त उमेदवार देणार त्यांनाच निवडून आणणार, अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपस्थितीत नांदेड जिल्ह्यातील भोकरदनमध्ये ओबीसी आरक्षण बचाव मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
अरे आम्ही ओबीसी मध्ये जन्म घेतला म्हणून गुन्हा केला का? आमच्या हातात असतं तर आम्ही पण 96 कुळ्यामध्ये जन्म घेतला असता रे, आम्ही पण क्षत्रियत्वामध्ये जन्म घेतला असता. आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्ष सामाजिक मागासले पण नाकारलंय, अपमान नाकारला इथल्या व्यवस्थेमध्ये. त्या संविधानानं आम्हाला माणुसकीच्या भावनेतनं हेही या देशाचे नागरिक आहेत, सामाजिक न्याय यांना सुद्धा भेटला पाहिजे म्हणून रिझर्वेशन पॉलिसी प्रतिनिधित्वासाठी दिल्या. तुम्हाला सांगितलं कोणी की गरिबी हटावसाठी हे रिझर्वेशन पॉलिसी आहे म्हणून? संविधानाचा गैरअर्थ काढायच्या भानगडीत तुम्ही पडू नका, हे आमचं इथल्या राज्यकर्त्यांना सांगणं आहे.
नाही, आपण स्पष्टपणे म्हटलात की सर्व पक्षाच्या नेत्यांना आव्हान आहे की ओबीसीला उमेदवारी देणार की नाही त्यांनी स्पष्ट करावं. कोणत्या पक्षांना आव्हान?
जो पक्ष या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ओबीसीच्या विचारांच्या माणसांना आम्ही सांगू त्या माणसांना उमेदवारी देईल, त्या पक्षाला इथला ओबीसी मतदान करेल, आम्ही सांगेल त्या. नाहीतर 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 सत्तेतले पक्ष पुन्हा ड्रायव्हरला तिकीट दे, काय बोलतोय ऐका, पुन्हा सांग कामे आणि मान डोलवणाऱ्याला जर तिकीट देणार असतील तर ओबीसी अजिबात हे चालू देणार नाही.
कोणत्याही पक्षांना अशी भूमिका घेतली नाही, स्पष्ट केलं नाही निवडणुकांना अगोदर की आम्ही ओबीसीला देणार, तर मग तुम्ही ओबीसी तर्फे उमेदवार उभं टाकणार का? जसं जरांगे पाटील स्पष्टपणे सांगतात की आम्ही मराठीचे उमेदवार देणार.
आम्ही ओबीसीचे उमेदवार देणार आणि ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलणारी माणसं या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवणार. maharashtra कोणाच्या बापाची मक्तेदारी नाही, तर 18 पगड जातीच्या छत्रपती शिवरायांच्या रयतेचं राज्य हे आम्ही येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत निश्चित दाखवून देणार.
शरदचंद्र पवारांना जर ओबीसीचं दुःख कळालं असतं तर ते 2-4 वेळा देशाचे पंतप्रधान झाले असते असं म्हटलं आपण, काय म्हणायचं?
निश्चित. पवार साहेब, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचं उठसूट नाव घेता, तुमच्या घरामध्ये किती आमदार, खासदार, उपमुख्यमंत्री आहेत? या प्रश्नाचं उत्तर पवार साहेबांनी द्यावं. 7-8 महिन्यापासून तुम्ही या ओबीसीच्या आरक्षणावर ब्र शब्द बोलायला तयार नाही. तुम्ही लोकसभेमध्ये तुम्ही मराठवाड्यामध्ये पोळी शेकून घेतली, भाजून घेतली. जर माझ्या ओबीसी मधला एखादा मायक्रो घटक असेल आणि त्याला निवडणुकीमध्ये त्याचं उपद्रव मूल्य दाखवता येत नसेल तर त्याचं आरक्षण काढून घेणार पवार साहेब तुम्ही? अरे आमचं अंतकरण पवार साहेब तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही या देशाचे खरोखर 4 वेळा पंतप्रधान झाला असता. अरे दिल्लीवरती लढायचं सोडलं तुम्ही आणि आमच्या 18 पगड जातीच्या मागासवर्गीयाच्या आरक्षणामध्ये घुसायला लागलाय.
96 कुळी 96 कुळी म्हणून आमच्या ओबीसीच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण करताय. आम्ही ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणजे गुन्हा केला? या प्रश्नाचं उत्तर शरदचंद्रजी पवारांनी दिलं पाहिजे, नाहीतर पवार साहेब या महाराष्ट्रामधला ओबीसी निश्चित रस्त्यावर उतरल आणि आपल्या हक्काधिकाराची.
संभाजी भिडे म्हणतायत की.
सरपंच सुद्धा होऊ देणार नाही असं तुम्ही सांगितलेलं आहे. हा इशारा नेमका कोणाला आहे सरपंच?
सगळ्यांना, ज्या माणसाने आमची बाजू घेतली नाही त्या सगळ्या माणसांना हा इशारा आहे आमचा.